गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासाला आपण अभ्यासूया अल्पाधिकार. अल्पाधिकार याला इंग्रजीमध्ये ओलिगोपॉली असं म्हटलं जातं आणि ओलिगोपॉली ह्या शब्दाची उत्पत्ती ग्रीक शब्दापासून झालेली आहे. त्याच्यापैकी ओलिगो म्हणजे अल्पसंख्य आणि पोलीस म्हणजे विक्रेता या शब्दापासून त्याची उत्पत्ती झाली. याचाच अर्थ अल्पाधिकार म्हणजे असा बाजार की ज्यात काही विक्रेते एकजिनसी वस्तूचे किंवा विभेदित वस्तूचे उत्पादन करतात. उदाहरणार्थ मोबाईल सेवा पुरवणारे, सिमेंट कंपनी इत्यादी. अल्पाधिकार बाजार म्हणजे काय, तर त्या अल्पाधिकार बाजाराची वैशिष्ट्ये पाहिल्यानंतर आपल्याला त्याचं स्वरूप लक्षात येईल आणि म्हणून अल्पाधिकार बाजाराचे आपण वैशिष्ट्ये पाहूयात. त्याच्यापैकी पहिलं वैशिष्ट्य आहे काही विक्रेते. अल्पाधिकार बाजारात काही उद्योगसंस्था किंवा विक्रेते असतात. बाजारपेठेवर काही संस्थांचे वर्चस्व असते, तसेच त्यांचे किमतीवर व वस्तूच्या उत्पादनांवरही लक्षणीय नियंत्रण असतं. अल्पाधिकार बाजाराचं दुसरं वैशिष्ट्य आहे परस्परावलंबन. म्हणजेच अल्पाधिकार बाजारातील विक्रेते हे एकमेकावरती अवलंबून असतात. प्रतिस्पर्धकांनी घेतलेल्या कोणत्याही निर्णयाच्या बाबतीत विक्रेत्यांना दक्ष राहावं लागतं. या बाजारात काही विक्रेते असल्यामुळे एखाद्या उद्योगसंस्थेने वस्तूच्या किमतीत बदल केल्यास इतर उद्योगसंस्थांनाही स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागतं. किंवा एखाद्या विक्रेत्यानं कोणत्याही स्वरूपाच्या उत्पादनातील बदल असेल, किमतीतील बदल असेल, बाजारपेठेच्या विक्री संदर्भामधील बदल असेल तर तो बदल हा दुसऱ्या विक्रे विक्रेत्याला लक्षात घ्यावा लागतो किंवा त्या संदर्भामध्ये दक्ष राहावं लागतं आणि त्या स्वरूपाचेच बदल आपल्या उत्पादनामध्ये करावे लागतात. तेव्हाच कुठं तो बाजारामध्ये टिकून राहील, कारण उत्पादकाची संख्या, विक्रेत्याची संख्या अल्पाधिकार बाजारामध्ये काही प्रमाणामध्ये असते आणि म्हणून त्याचं परस्परावलंबन हे वैशिष्ट्य या ठिकाणी ठरतं. अल्पाधिकार बाजाराचं तिसरं वैशिष्ट्य आहे जाहिरात. अल्पाधिकार बाजारात जाहिरात हे प्रभावी साधन आहे. अल्पाधिकारात उद्योगसंस्था जास्तीत जास्त बाजारपेठा काबीज करण्याच्या उद्देशानं वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती करतात.
आकर्षक जाहिरात किंवा आक्रमक जाहिरात करून आपल्या उत्पादनाची विक्री वाढवण्याचा प्रयत्न अल्पाधिकार बाजारामध्ये उत्पादकाकडनं किंवा उद्योगसंस्थेकडनं केला जातो. अल्पाधिकार बाजाराचं चौथं वैशिष्ट्य येतं प्रवेशावर बंदी. कंपन्या जेव्हा पाहिजे तेव्हा सहजपणे उद्योगातून बाहेर पडू शकतात, परंतु अल्पाधिकार बाजारामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर मात्र त्यांना वेगवेगळ्या अडथळ्यांना तोंड द्यावं लागतं, वेगवेगळ्या अडथळ्यांना सामोरे जावं लागतं. जसे की सरकारी परवाना मिळवणे, पेटंट मिळवणे अशा स्वरूपाचे कार्य ह्या उद्योगसंस्थांना करावे लागतात. म्हणून अल्पाधिकार बाजाराचं एक वैशिष्ट्य ठरतं प्रवेशावर निर्बंध. सहज असा प्रवेश मिळत नाही, त्याच्यावरती काही बंधनं येतात. अल्पाधिकार बाजाराचं पाचवं वैशिष्ट्य आहे समानतेचा अभाव. उद्योग संस्थांच्या आकाराच्या बाबतीत असमानता असते. काही उद्योगसंस्था आकाराने लहान तर काही मोठ्या स्वरूपाच्या असतात. म्हणजेच उद्योगसंस्थांच्या बाबतीमध्ये ह्या ठिकाणी समानता दिसून येत नाही, आकाराच्या बाबतीमध्ये त्या विषम असतात. काही उद्योगसंस्था खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन करतात तर काही उद्योगसंस्था लहान प्रमाणामध्ये उत्पादन करतात. त्यांचा जो प्लांट आहे तो प्लांट हा काही उद्योगसंस्थांचा खूप मोठा असतो तर काही उद्योगसंस्थांचा हा लहान प्लांट त्या ठिकाणी असतो. काही उद्योगसंस्थेच्या खूप मोठ्या अशा शाखा असतात, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये त्याच्या शाखा असतात, तर काही उद्योगसंस्थेच्या शाखा नसतात, एकाच शाखेमध्ये त्याचं उत्पादन केलं जातं. अशा प्रकारे अल्पाधिकार बाजाराचं एक वैशिष्ट्य ठरतं समानतेचा अभाव. अल्पाधिकार बाजाराचं सहावं वैशिष्ट्य आहे अनिश्चितता. या बाजारात लक्षणीय विचारात घेण्याइतपत अनिश्चितता असते, कारण ह्या बाजारात उत्पादकाच्या वर्तनाचे स्वरूप विविध प्रकारचं असतं. प्रतिस्पर्धी उद्दिष्टांच्या बाबतीत एकमेकांशी हातमिळवणी करून एकमेकांना सहकार्यही करू शकतात किंवा एकमेकांशी संघर्षही करू शकतात. अशा प्रकारची खूप मोठी अनिश्चितता ह्या अल्पाधिकार बाजारामध्ये दिसून येते. बाजाराचा समोरचा प्रकार येतो तो म्हणजे मक्तेदारीयुक्त स्पर्धा. मक्तेदारीयुक्त स्पर्धा ही प्रत्यक्ष व्यवहारामध्ये आढळून येणारा बाजार होय.
यामध्ये पूर्ण स्पर्धा व मक्तेदारीची काही वैशिष्ट्ये एकत्रितपणे आढळून येतात आणि म्हणून त्याला मक्तेदारीयुक्त स्पर्धेचा बाजार असं म्हटलं जातं. प्राध्यापक ई एच चेंबरलिन यांनी एकोणीसशे तेहतीस साली प्रकाशित झालेल्या त्यांच्या थेअरी ऑफ मोनोपॉलिस्टिक कॉम्पिटिशन या पुस्तकात मक्तेदारीयुक्त स्पर्धेची संकल्पना प्रथम मांडली. त्यामध्ये ते म्हणतात, मक्तेदारीयुक्त स्पर्धा म्हणजे अशी स्पर्धा की ज्यात अनेक विक्रेते अगदी जवळचा पर्याय असलेल्या परंतु पूर्ण पर्याय नसलेल्या वस्तूचे उत्पादन करतात. या मक्तेदारीच्या बाजाराचे काही वैशिष्ट्ये ठरतात, तर त्याच्यापैकी काही वैशिष्ट्ये आपण अभ्यासूया. पहिलं वैशिष्ट्य आहे अनेक विक्रेते. मक्तेदारीयुक्त स्पर्धेत विक्रेत्यांची संख्या ही जास्त असते, परंतु तुलनेने पूर्ण स्पर्धेतील विक्रेत्यांपेक्षा कमी असते. पूर्ण स्पर्धेमध्ये असंख्य विक्रेते असतात, तर स्पर्धायुक्त बाजारामध्ये किंवा मक्तेदारीयुक्त स्पर्धेमध्ये विक्रेत्याची संख्या ही अनेक असते आणि या कारणामुळे विक्रेत्यांचे वर्तन मक्तेदारीप्रमाणे असते. मक्तेदारीयुक्त स्पर्धेचं समोरचं दुसरं वैशिष्ट्य आहे असंख्य ग्राहक. मक्तेदारीयुक्त स्पर्धेत असंख्य ग्राहक असतात आणि परिणामी कोणताही ग्राहक वैयक्तिकपणे आपल्या मागणीत बदल करून आणू शकत नाही. म्हणजेच आपल्या मागणीमध्ये बदल करून वस्तूच्या किमतीत बदल घडवून आणू शकत नाही, कारण असंख्य ग्राहकामध्ये एका विशिष्ट ग्राहकाची मागणी ही अतिशय अल्प प्रमाणाची असते. आपण पूर्ण स्पर्धेच्या बाजाराचं वैशिष्ट्य पाहत असताना म्हटलं होतं की असंख्य ग्राहकामध्ये एका ग्राहकाची मागणी अतिशय अल्प असते. उदाहरणार्थ सागरातील पाणी म्हणजेच असंख्य ग्राहकाची मागणी होय, तर एका ग्राहकाची मागणी म्हणजेच बादलीभर पाण्याची मागणी होय. मग त्या बादलीभर पाण्याचा सागराच्या पातळीवर काहीच परिणाम होत नाही. सागरामध्ये एक बादली पाणी टाकलं काय किंवा सागरामधून एक बादली पाणी काढलं काय, म्हणजेच एका ग्राहकानं त्या वस्तूची मागणी केली काय किंवा त्या ग्राहकानं त्याची मागणी न केली काय, याचा कोणताही परिणाम त्या वस्तूच्या किमतीवरती घडू शकत नाही किंवा घडून आणू शकत नाही.
मक्तेदारीयुक्त स्पर्धेचं समोरचं वैशिष्ट्य आहे वस्तुभेद. वस्तुभेद हे मक्तेदारीयुक्त स्पर्धेचं अतिशय महत्त्वाचं असं वैशिष्ट्य आहे. या बाजारात अनेक उद्योगसंस्था विशिष्ट वस्तूचे उत्पादन करतात, परंतु प्रत्येक उद्योगसंस्थेचं उत्पादन हे बाजारातील दुसऱ्या उद्योगसंस्थेच्या उत्पादनापेक्षा वेगळं असतं. म्हणजेच त्यांच्या वस्तू वस्तूमध्ये भेद असतो, वस्तू वस्तूमध्ये फरक असतो. यालाच वस्तुभेद असं म्हणतात. हा वस्तुभेद ब्रँड, व्यापारी चिन्ह, वस्तूची आकर्षक बांधणी, दर्जा, नक्षीकाम, रंग, वेष्टन, आकार, चव इत्यादी बाबतीमध्ये आढळतो. याचा अर्थ उद्योगसंस्थेच्या उत्पादनाला जवळचे पर्याय आढळतात, परंतु पूर्ण पर्याय आढळत नाहीत आणि त्यांच्या मागणीची छेदक लवचिकता ही अधिक या स्वरूपाची असते. उदाहरणार्थ भ्रमणध्वनी, शीतपेय. भ्रमणध्वनी घ्यायची असेल तर विवो आहे, नोकिया आहे, सॅमसंग आहे आणि अलीकडे नवीन नवीन असे भ्रमणध्वनी येतच राहतात. म्हणजेच ह्या ठिकाणी ग्राहकाला एकाच वस्तूच्या बाबतीमध्ये अडून बसण्याचं कारण नाही, तर त्याला ती वस्तू नसेल तर दुसरी वस्तू तो घेऊ शकतो. तसंच साबण, साबणाच्या बाबतीमध्ये लक्स आहे, संतूर आहे, सिंथॉल आहे, अशा अनेक प्रकारच्या साबणांचं उत्पादन होताना दिसून येतं आणि त्यामुळे ग्राहक एका विशिष्ट वस्तूसाठीच अडून बसू शकत नाही किंवा त्या उपभोगापासून राहण्याची त्याला आवश्यकता राहत नाही, तर तो दुसऱ्या वस्तूचा उपभोग घेऊ शकतो. आणि म्हणून त्यांच्या मागणीची छेदक लवचिकता ही अधिक स्वरूपाची असते. याचा अर्थ एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये बदल झाला तर त्याच्या पर्यायी वस्तूच्या मागणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होतो आणि म्हणून त्याची छेदक लवचिकता जास्त असते. अशा प्रकारे मक्तेदारयुक्त स्पर्धेचं हे तिसरं वैशिष्ट्य होतं वस्तुभेद. मक्तेदारयुक्त स्पर्धेमध्ये चौथं वैशिष्ट्य आहे मुक्त प्रवेश व निर्गमन. पूर्ण स्पर्धेप्रमाणे याही बाजारात नवीन व्यवसाय संस्थांना मुक्त प्रवेश असतो. त्याचप्रमाणे तोटा होत असल्यास कोणताही उद्योग संस्था, कोणताही विक्रेता उत्पादन बंद करून स्पर्धेमधून बाहेरही पडू शकतो. म्हणजे ह्यामध्ये नफ्याची शक्यता असेल तर ज्याला वाटलं तो उत्पादन करू शकतो आणि तोट्याची शक्यता असेल, उत्पादन घेणं परवडत नसेल तर तो आपला उत्पादन बंद करून, आपला व्यवसाय बंद करून त्यामधून तो बाहेरही जाऊ शकतो. अशा प्रकारे मुक्त प्रवेश आणि निर्गमन हे या बाजाराचं एक वैशिष्ट्य आहे.
पाचवं वैशिष्ट्य येतं विक्री खर्च. विक्री खर्च हा मक्तेदारीयुक्त स्पर्धेत आढळतो किंवा मक्तेदारीयुक्त स्पर्धेचं ते एक महत्त्वाचं वैशिष्ट्य ठरतं. उत्पादकाच्या उत्पादनाला अधिक मागणी निर्माण करण्यासाठी आणि वस्तूची विक्री वाढविण्यासाठी करावा लागणारा खर्च म्हणजेच विक्री खर्च होय. विक्री खर्च म्हणजे काय की उत्पादनाच्या उत्पादनाला अधिक मागणी निर्माण व्हावी ह्यासाठी वेगवेगळ्या स्वरूपाचा प्रयत्न केला जातो आणि त्यासाठी जो खर्च केला जातो त्याला विक्री खर्च असं म्हणतात. मग त्यासाठी जाहिरात, दूरदर्शन, आकाशवाणी, फलक जाहिराती, प्रदर्शन, खिडकी प्रदर्शन, मोफत वस्तू भेट, मोफत नमुना वस्तू इत्यादीचा समावेश या विक्री खर्चामध्ये केला जातो. म्हणजेच ह्या खर्चाचा अवलंब करून त्याची विक्री वाढवली जाते, परंतु हा वाढलेला खर्च हा त्या वस्तूच्या नफ्यामध्ये त्या ठिकाणी धरला जातो किंवा त्या वस्तूच्या उत्पादन खर्चामध्ये त्याचा समावेश केला जातो आणि त्यामुळे विक्री खर्च हे त्याचं एक वैशिष्ट्य ठरतं. जवळचे पर्याय. मक्तेदारीयुक्त स्पर्धेत वस्तूंना अगदी जवळचे पर्याय उपलब्ध असतात. उदाहरणार्थ विविध कंपन्याचे साबण, शीतपेय, विविध कंपन्याचे मोबाईल, फ्रीज अशा अनेक वस्तूचा आपल्याला उदाहरणादाखल मा उदाहरणादाखल अनेक वस्तू या ठिकाणी सांगता येतील. अशा प्रकारे एक वैशिष्ट्य ठरतं जवळचे पर्याय. सातवं वैशिष्ट्य आहे गट संकल्पना. मक्तेदारीयुक्त स्पर्धेमध्ये चेंबरलिन यांनी उद्योग या संकल्पनेऐवजी गटाची संकल्पना वापरली. एक जिन्सी वस्तूचे उत्पादन करण्याचा संस्थांचा समुदाय म्हणजेच उद्योग होय. तर एकमेकांना जवळचा पर्याय असणाऱ्या व वस्तुभेद निर्माण करणाऱ्या संस्थांचा समुदाय म्हणजे गट होय. आणि ह्या ठिकाणी मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजारामध्ये अगदी जवळचा पर्याय असणाऱ्या वस्तूची निर्मिती केली जाते आणि त्या संदर्भामध्ये अनेक उद्योग त्या ठिकाणी समाविष्ट असतात. म्हणून मक्तेदारीयुक्त स्पर्धेसाठी त्यांनी गट संकल्पना ही संकल्पना वापरलेली दिसते. उदाहरणार्थ औषध उत्पादन करणाऱ्या संस्थांचा समूह किंवा समुदाय. अशा प्रकारे ही होती मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या बाजाराची वैशिष्ट्ये.